रक्षाबंधन हा सण जवळ आला की दरवर्षी सोशल मीडियावर भाऊ बहिणीच्या नात्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होताना दिसतात. पण एक व्हिडिओ असा आहे की जो दरवर्षी सोशल मीडियावर व्हायरल होतो आणि नेहमीच नेटकऱ्यांच्या लक्षात राहतो. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल झालेल्या व्हिडिओत एक चिमुकली आपल्या भावाला ओवाळताना दिसते आणि तिची आई रक्षाबंधनासाठी एक खास गाणं म्हणताना दिसते. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळती भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी रे माया. हे गाणं म्हणताना अचानक ती चिमुकली ओवाळायचं थांबते आणि आईला म्हणते, तू मला वेडी म्हणालीस. असं म्हणताच हशा पिकणारच की चिमुकलीचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. या व्हिडिओवरती अनेक युजर्स कमेंट करताना दिसत आहेत. त्यातील एका युजरने लिहिलं की सो क्यूट, तर आणखीन एक जण म्हणाला दीदी रॉक मम्मी शॉक. तर अनेकांनी या व्हिडिओवर हसण्याचे इमोजी शेअर केले आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.
च्या पाठी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी ही माया.
मला वेडी बोलली.